तुम्हाला भाषण का, एक ऐकायचं होतं पण आज नाही आता परत एकदा ऐकावला गळ सभवती प्रभाव होती ताई घोगरे तुम्ही ऐकलेलं दिसत नाही गणेशचं भाषण अशोकरावजी गायकवाड राजू आघात शिवशंकर राजळे नितीनजी कानडे काकडे सुनीलजी रासने उपस्थित असले सर्व मान्यवर सर्व बंधू आणि भगिनी आदरणीय पवार साहेबांचं हेलिकॉप्टरचा टेकऑफ लवकर घेणं आवश्यक आहे मी जास्त बोलणार नाही पण एक गोष्ट तुम्हाला सांगेल की निलेश लंके हे आपल्याकरता उमेदवार म्हणून उभे आहेत त्यांचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबांचा सा पक्ष आहे आमच्या आघाडीचे उमेदवार आहेत इंडिया अलायन्सचे उमेदवार आहेत पण खऱ्या अर्थानं जनतेचा उमेदवार कसा असतो याचं मूर्तिमंत उदाहरण महाराष्ट्र आणि देश पाहतोय एवढं तुम्हाला याने सांगतोय काय जादू गाड्याने केली काही कळायलाच तयार नाही गावात जाता रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत लोक जागे आणि मोठ्या संख्येनं हजारोच्या संख्येनं वाजत गाजत मिरवणूका काढतायत नेमका काय चमत्कार आपल्याला पाहायला मिळतोय परंतु हा चमत्कार अचानक घडत नसतो ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे पाच वर्ष आमदारकीचे त्यांचे मी पाहिले जवळून आणि ते पाहत असताना एखादा धडपडणारा तरुण एका, एका शेतकरी कुटुंबातला गरीब कुटुंबातला सामान्य कुटुंबातला तरुण एखादा पुढे येतो आणि तो जनते करा मनापासून त्याला वेदना माहितीये जनतेच्या सर्वसामान्यांच्या वेदना माहितीये दुःख त्याला माहितीये आणि त्या दूर करण्याचा प्रयत्न करतो त्याची ती धडपड आम्ही सुद्धा अत्यंत जवळून पाहिली पारनेर तालुका एकच नदी मधी माझ्या आमच्यामध्ये मुळा नदी पलीकडे गेलं का लगेच सुरू होत असतं तिकडे गेलं का कौतुक ऐकायला मिळत असतं निलेश लंके यांचं हा धडपटणारा तरुण आहे एक आदर्श लोकप्रतिनिधी आहे आणि मला खात्री आहे की जे आम्ही ज्यावेळेस उभं राहतो भक्कम पाठीशी उभं राहतो त्यावेळेस आम्ही निवडलेला हा गडी अत्यंत योग्य हे वाटतंय म्हणून उभा राहतोय तुम्हाला वाटतंय तुम्हाला सगळ्यांना मात्र काम करावं वा लागणार आहे वातावरण किती चांगलं असलं तरी तुम्हाला लक्ष द्यावं लागणार आहे तेरा तारखेपर्यंत सहा वाजेपर्यंत मतदान करून घेण्याचं काम आपल्याला करावं लागेल आणि चार तारखेला जल्लोष तुम्हाला सगळ्या करायचाच आहे ही लढाई अशी आहे की तुम्ही मतदान करताय निलेश लंकेंना करताय एक सामान्य शेतकरी कुटुंबातला गरीब कुटुंबातला तरुण जो धडपडणार आहे कष्टाओ आहे मेहनती आहे कर्तवार आहे असा तरुण गरीब कुटुंबातून पुढे आलाय अरे तुमच्या कुटुंबातला असं समजायला हरकत नाही की आपल्याच घरातलं पोरग आहे त्याला खासदार करायचं असं समजायला हरकत नाही इतकं महत्व त्याचं आहे तिची लढाई आहे ती मोठ्या बरोबर आहे धन दांडग्या बरोबर आहे सत्तेचा प्रचंड दर्प आए चा, पाईशा चा दर्प आहे सत्तेचा पैशाचा दर्प झालेला आहे असे उतरले तर त्यांना असं वाटतं की पैशा जोरावर सत्तेच्या जोरावर कशी बाजी मारून नेऊ तुम्हाला हे शिकवायचं या लोकशाहीमध्ये भारतामध्ये तुमचा अशा सत्तेचा आणि पैशाचा गर्व चालणार नाही तुमचा गर्वहरण केल्याशिवाय आम्ही राहणार नाही हे दाखवून द्यायचंय आणि गरीब कुटुंबातला आज निले केला विजय करायचा तुमच्या आमच्या गरीब कुटुंबातला लक्षात ठेवा तुम्हाला इतिहास घडवायचा भारतामध्ये एका धमदांडग्याविरुद्ध विरुद्ध सत्तेचा प्रचंड गर्व असणाऱ्या माणसांच्या विरोधात एक करून उभा राहतो साध्या कुटुंबातला त्याला विजय करतो खरा अर्थ हा लोकशाहीचा विजय ठरणार आहे याकरता आपण सगळ्यांनी काम करायचंय आणि म्हणून हे काम जे कराल तर निलेशजी लंके यांना मतदान त्या दिवशी तुम्ही तुतारी वाजवणारा माणूस या ज्यावेळेस बटन दाबाल त्यावेळेस निलेश लंके यांना ते पोहोचणार आहे आदरणीय पवार साहेबांना पोहोचणार आहे सोनिया गांधीजींना ते, ते पो, मत पोहोचणार आहे आपल्या राज्यघटनेला सुद्धा ते मत पोहोचणार आहे राज्यघटना वाचण्याकरता ते मत आपल्या लोकशाहीला पोहोचणार आहे ती बळकट होण्याकरता ते मत शेतकऱ्यांना पोहोचणार आहे त्याच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करण्याकरता कामगाराला पोहोचणार आहे त्याच्या जीवनात आनंद निर्माण करण्याकरता युवकांना पोहोचणार आहे त्याला रोजगार मिळण्याकरता एक मत एक बटन दाबणं अनेक अर्थानं सकारात्मक आणि चांगलं काम करून जाणार आहे तुम्ही माझे एक नम्र विनंती आपल्या सगळ्यांना काही झालं तरी मोठा विजय आता पुढारी कोण कुठं काय याचा विचार करू नका पुढारी जे त्रास असतील ते राहू द्या पुढारी जागेवर खाव त्यांच्या त्यांना तुम्ही वरच राहा आणि हे सांगतो काहींना वाटत वाटत असेल की आता ती मोठी पार्टी आहे नंतर त्रास देईल त्रास तर तुम्हाला कधीही देणार असतील तुम्ही मदत केली काय नाही केली काय त्रास देणं त्यांचा पिंड आहे तेव्हा त्याची काय ते काय उपयोग नाही आपण खऱ्या अर्थानं सगळ्यांनी सुद्धा कोणत्याही सुद्धा त्रास कमी करून घ्यायचा असेल त्यांचा तर निलेश लंके यांनाच विजय करा असा आणि निमित्तानं करतो आणि माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद साहेब आले किती गेले किती संपून जातील अवधारा न संपला ना संपणार कधी शरद पवार साहेबांचा दरारा हॅलो हॅलो हॅलो